बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी भाग संग्रामपूर तालुक्यातील मौजे आलेवाडी शिवारातील गट नंबर एकशे एक या सामायिक शेतीच्या तुरळक वादातून आलेवाडी शिवारातील काही लोकांनी सोनाळा पोलीस स्टेशनला खोटे रिपोर्ट दिले असता सोनाळा पोलीस स्टेशन तत्कालीन ठाणेदार सागर भास्कर तसेच बीट जमादार मोहिद्दीन सय्यद यांनी सदर प्रकरणाची कुठलीही चौकशी न करता गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी करून गुन्हे मागे घेऊन तत्कालीन ठाणेदार व बीट जमादार यांच्यावर तात्कालीन निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी व जिल्हा पोलीस यांच्याकडून निष्पाप चौकशीचे आदेश काढण्यात यावे, असे निवेदन दिनांक पाच डिसेंबर रोजी गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्य यांना पोस्ट मार्फत देण्यात आले असून निवेदनातून उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. दिलेल्या उपोषणाच्या इशाऱ्यानुसार आलेवाडी येथील गुन्हे दाखल झालेले कासम सुरतने व इतर सहकारी यांनी काल दिनांक पंचवीस डिसेंबर पासून सोनाळा पोलीस स्टेशन समोरच उपोषण सुरू केले आहे. उपोषणादरम्यान उपोषणकर्ते यांचे काही बरे वाईट झाल्यास याला सर्वस्व जबाबदार पोलीस स्टेशन सोनाळा तसेच तत्कालीन ठाणेदार व बीट जमादार यांची राहील असे नमूद केले आहे. निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी बुलढाणा, विभागीय पोलीस आयुक्त अमरावती, पोलीस अधीक्षक बुलढाणा, पोलीस निरीक्षक सोनाळा यांना देण्यात आले असून निवेदनावर खोटे गुन्हे दाखल झालेल्या उपोषणकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
सोनाळा पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्याची चौकशी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांनी करावी, यासाठी आम्ही सोनाळा पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. तत्कालीन ठाणेदार सागर भास्कर व बीट जमदार सय्यद यांनी इतराच्या सांगण्यावरून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. या संपूर्ण कारभाराची योग्य ती चौकशी करावी. चौकशी करून कारवाई न झाल्यास आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू आहे.